बांध्यापासून बांध्यापर्यंत सामान्य कास्तकार बांधवांसाठी आज आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सामान्य कास्तकार बांधवाच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल वाचलं. सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की आता जुलै महिन्यात संपूर्ण राज्यामध्ये पाऊस पोटभर पडणार की मग घोटभर. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की जुलै महिन्यात संपूर्ण राज्यामध्ये पाऊस पोटभर पडणार की मग घोटभर, हा प्रश्न सध्या तुम्हाला सतावत आहे. हाच प्रश्न मला देखील सतावत आहे. जर सध्याच्या कंडिशनला बघायला गेलं तर राज्यातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागला की जुलै महिन्यात आता संपूर्ण राज्यामध्ये पाऊस हा पोटभर पडणार की मग घोटभर. जर तुम्हाला सुद्धा याच प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. मला वाटतं व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या ठिकाणी व्हिडिओला एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो. आता सतत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की जुलै महिन्यात संपूर्ण राज्यात पाऊस हा पोटभर पडणार की मग घोटभर. जर या प्रश्नाचा आपल्याला अर्थ लावायचा असेल की सामान्य कास्तकार बांधवांच्या मनात सध्याच्या कंडिशनला हा प्रश्न का बरं उपस्थित झाला असेल, तर लक्षात घ्या मित्रांनो, आपण जर बघितलं तर जून महिन्यात जेवढ्या पावसाची अपेक्षा सामान्य कास्तकार बांधवांना होती तेवढा पाऊस काय जून महिन्यात अजिबात या ठिकाणी पडला नाही. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना वाटते की जे जून महिन्यात घडलं ते जुलै महिन्यात तरी घडायला नको. आपण जर बघितलं तर मागच्या दोन तीन दिवसामध्ये चांगला पाऊस झाला म्हणून तरी पेरण्या आटोपल्या, नाहीतर आत्तापर्यंत पेरण्या होण्याची शक्यता दिसतच नव्हती. अशा परिस्थितीमध्ये आता पेरण्या उरकल्या आहेत, परंतु जी पिकं आता या ठिकाणी वाढीच्या अवस्थेत असतील त्यांना जुलै महिना महत्त्वाचा आहे आणि जुलै महिन्यात खूप मोठ्या प्रमाणात पावसाची अपेक्षा आहे. मग अशा परिस्थितीत सामान्य कास्तकार बांधवाचा सवाल रास्त आहे की जुलै महिन्यात पाऊस पोटभर पडणार की घोटभर. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक उत्तर.
जर आपण सर्वांनी बघितलं तर अरबी समुद्रामध्ये आता या ठिकाणी ऑस्ट्रोटर्फ जे आहे ते तयार होत आहे. ऑस्ट्रोटर्फ जी असते अरबी समुद्राच्या किनारपट्टीला केरळपासून जर या ठिकाणी गुजरातपर्यंत तयार झाली तर लक्षात घ्या, महाराष्ट्रामध्ये पाऊस काळ चांगला असतो. आणि दुसरी गोष्ट, बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा हा नियमितपणे व निरंतर तयार होत राहिला तर याचाही खूप चांगला फायदा आपल्याला होत असतो. मग जुलै महिन्यात हे घडणार का? तर होय मित्रांनो, जुलै महिन्यात घडण्याची शक्यता आहे. हा, याच्यामुळे खूप जास्त पाऊस पडणार नाही, परंतु एवढं सांगू शकतो की जूनच्या तुलनेत मात्र जुलै महिन्यात आपल्या सर्वांना घोटभर पाऊस अजिबात दिसणार नाही. पोटभर पाऊस दिसण्याची शक्यता कोकणात आहे, पोटभर पाऊस दिसण्याची शक्यता विदर्भात आहे, उत्तर महाराष्ट्रात आहे, मध्य महाराष्ट्र घाटमाथ्यावर आहे. पण पोटभरपेक्षा थोडासा कमी पाऊस मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील मैदानी प्रदेशात दिसेल. परंतु जो पाऊस होईल त्यामुळं आपल्या शेती पिकांची जी वाढ आहे ती अत्यंत जोमान होईल, एवढं मात्र खरं. कुठंच संपूर्ण राज्यात जुलै महिन्यात पाऊस हा घोटभर होणार नाही. पाऊस सत्तर टक्के एरियात पोटभर तर तीस टक्के एरियात पोटभरपेक्षा थोडासा कमी, म्हणजे आपल्या पिकांसाठी हा पाऊस अत्यंत उपयुक्त असेल. परंतु विहिरीला पाणी आणण्याचा विचार करत असाल तर ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जे मोठे पाऊस होतील तेव्हा विहिरीला पाणी येईल. विहिरीला पाणी येण्यासारखा पाऊस नाही, परंतु पिकं जोमाने वाढतील असा पाऊस मात्र शंभर टक्के आपल्याला जुलै महिन्यात दिसणार आहे. तर ही संपूर्ण माहिती जी आज तुमच्यासमोर मी या ठिकाणी प्रदर्शित केली, आपल्याला हा व्हिडिओ ही माहिती कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. पावसाबद्दल लेटेस्ट अपडेट व माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ मला वाटते आवडला लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर कास्तकार बांधवांनो, आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांसाठी असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन सतत येत राहील शेतीमित्र आवडते यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. तोपर्यंत माझ्या सामान्य कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून मानतो. खूप खूप आभार.